टमाट्याची चटणी बनवण्यासाठी टमाटे घेतले, स्वच्छ धुवून घेतले, थोडा कढीपत्ता, लसूण पाकळ्या, फ्रेश अशी कोथिंबीर, दोन कांदे, पाच सहा हिरवी मिरची. ते आपण आता सर्व चॉप करून घेऊ. आपण आधी कांदा, मिरची, लसूण, कोथिंबीर सर्व इथे बारीक करून घेऊ, नंतर टमाटे बारीक करू. सर्व आधी धुवून आणि नितरून घेतलं. कढीपत्ता पण बारीक करून घ्यायचा आहे आपल्याला. एकाचे असे दोन तीन दोन दोन तीन तीन पत्ते करून घ्यायचे. हिरवी मिरचीचे एकीचे दोन तुकडे करायचे, म्हणजे खूप चटणी आपली तिखट पण होत नाही आणि आपल्याला निवडता पण येते ती. कांदा बारीक करून घेऊ. कांदा सर्व बारीक करून झाला इथे. आता त्याच पद्धतीने कोथिंबीर पण बारीक करून घेऊ. सर्व कोथिंबीर बारीक करून घेतली. आपल्याला टमाट्याच्या चटणीला शेंगदाणे लागणार आहे, त्याच्यासाठी मी ते शेंगदाणे कमी गॅसवर असे खरपूस भाजून घेतले, ते मी काढून घेते. त्याच कढईमध्ये तेल टाकून घेऊ आपण. आपल्या अंदाजानुसार कमी जास्त असं तेल टाकून घेऊ. थोडी मोहरी टाकू, एका बाजूला एक चम्मच एवढं जिरे टाकू. मोहरी आणि जिरे तडतडले, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकू, हिरवी मिरची टाकून घेऊ, थोडंसं मीठ टाकून घेऊ, म्हणजे मिरचीचा तिखटपणा कमी होतो. त्याच्यात कांदा टाकून घेऊ, थोडासा लसूण बारीक करून टाकू त्याच्यामध्ये.
लसूण पण बारीक करून टाकून घेतला. त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकू थोडी, म्हणजे चव छान येते. आपला कांदा पूर्ण परततो तोपर्यंत आपण टमाटे बारीक करून घेऊ. सर्व टमाटे ह्या पद्धतीने मी बारीक करून घेतले. आता आपला कांदा पण व्यवस्थित असं मस्त मऊ झाला आहे. कांदा इथं मस्त असा मऊ झाला, कलर पण बदलला. आता त्याच्यामध्ये आपण थोडी हळद टाकून घेतली, थोडा गरम मसाला टाकून घेतला, थोडीशी अशी लाल मिरची पावडर. त्याच्यामध्ये परतल्यानंतर त्याच्यामध्ये टमाटे टाकून घेऊ. टमाटे चिरताना अर्ध्या टमाट्याच्या मी बिया पूर्ण काढून टाकलेल्या होत्या, म्हणजे आपली चटणी आहे ना आंबट नाही होत. व्यवस्थित परतून घेतलं. त्याच्यामध्ये आता चवीनुसार आपण आधी थोडं मीठ टाकलेलं आहे, पुन्हा थोडंसं असं मीठ टाकून घेऊ. त्याच्यात आपल्याला टाकायची थोडी साखर, थोडीशी अशी साखर टाकून घेतली. कमी गॅसवरती एक दोन मिनिटं असं आपण झाकण ठेवून घेतो, तोपर्यंत मी शेंगदाणे पण बारीक करून घेते. दोन मिनिटं झाले, मस्तच आपली टमाट्याची चटणी. टमाटे मस्त मऊ झाले. आता थोडंसं आपण शेंगदाणे जे दळून घेतले ना, थोडेसे असे जाडसर, खूप बारीक नाही करायचं शेंगदाण्याचा भुकटा, म्हणजे चिकट नाही होत मग. नाही तर चटणी आहे ना अशी मोकळी मोकळी नाही होत, अशी चिकट चिकट होते. बघा किती छान मस्त मोकळी मोकळी झाली. आपल्या अंदाजानुसार कमी जास्त असे आपण शेंगदाणे टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये. झटपट होणारी आपली टमाट्याची चटणी तयार झाली. आपल्या चपातीबरोबर म्हणजेच आपल्या पोळीबरोबर खूपच छान लागते खायला. त्याच्याबरोबर अजून हिरवी मिरचीचा ठेचा असं काही खाल्लं ना तर अजूनच खूपच छान. टमाट्याची चटणीची रेसिपी ही आपली पूर्ण झाली. कशी वाटली तुम्हाला मला नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये कळवा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.